महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
भगवंताला शोधण्यासाठी काशी रामेश्वर करण्यापेक्षा एकमेकांच्या मदतीला धावूनच आपण भगवंत शोधला पाहिजे, हा बोध आजच्या प्रसंगातून बाळासाहेब सावंत यांनी सर्वांना दिला आहे. पंढरपूर तालुक्यातील तपकीर शेटफळे येथे आपल्या माहेरी आलेल्या व सांगली येथे पोलीस पदावर कार्यरत असणाऱ्या सौ महानोर ह्या महिला धाराशिव लांजा एस टी बसने सांगलीला निघालेल्या सांगोला बसस्थानकावर बस थांबली असता त्यांचे लहान बाळ बेशुद्ध पडले. आवाज देऊनही उठत नसल्याने त्या घाबरल्या. बाळ कसलेच हाकेला प्रतिसाद देत नाही म्हटल्यावर आई बाळाच्या काळजीने हंबरडा फोडू राहिली. मोठमोठ्याने ओरडत असताना कोणीतरी मदतीला येईल या अपेक्षेने रडू लागल्या. परंतु बस स्थानकात सर्व पाहत होते, मदतीला पुढे कोणीच येत नव्हते. सांगोला बस स्थानकामध्ये हा प्रसंग घडत असताना श्री बाळासाहेब सावंत हे आपल्या ऑफिसच्या कामकाजासाठी जुनोनी या ठिकाणी त्याच बसमध्ये निघाले असताना बसमध्ये मोठमोठ्याने ओरडण्याचा व रडण्याचा आवाज त्यांनी ऐकला. नेहमीच सर्वांच्या मदतीसाठी धावून जाणारे सावंत साहेब यांनी प्रसंगावधान ओळखून तात्काळ ते बाळ व महिला यांना घेऊन स्वतः फुले चौकातील डॉक्टर देवकते यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. डॉक्टर देवकते दाम्पत्याने तातडीने त्या बाळाला औषधोपचार चालू केले व ते बाळ शुद्धीवर आले. सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सामान्य नागरिकांच्या संकटात मदतीला धावून जाणाऱ्या महिला पोलिसांना मात्र आज बाळासाहेबांच्या रूपात त्यांनी देव माणूस पाहिला. त्यांच्या बाळाला तत्काल दवाखान्यात दाखल करून वेळेत उपचारास मदत केल्यामुळे आज ते बाळ शुद्धीवर आले. त्याबद्दल मातेने बाळासाहेबांचे आभार मानले.